श्री स्वामी समर्थ. प्रत्येक महिलाला आणि पुरुषाला असं वाटतं की आपलं जीवनसाथी चांगली असावी. राम सीतासारखी आदर्श जोडी बनवायचीच असेल तर प्रत्येक जोडप्याने त्यांच्यातील ह्या तीन गोष्टी शिकायलाच पाहिजे. भगवान राम आणि माता सीतेमध्ये असे अनेक गुण होते ज्यातून आपणही खूप काही शिकू शकतो. प्रत्येक जोडपे राम सीतेच्या जोडीला आपला आदर्श मानतात. जर तुम्हाला तुमचे वैवाहिक जीवन आनंदी ठेवायचं असेल तर तुम्ही राम सीतेच्या वैवाहिक जीवनातून अनेक उपयुक्त गोष्टी शिकू शकता. नंबर एक, त्याग. कौटुंबिक सुखासाठी भगवान रामाने आपले राज्य सोडले होते. तो चौदा वर्षासाठी वनवास गेला वनवासात गेला. हे पाहून सीता मैयानेही पत्नी होण्याचा धर्म पाळला आणि श्रीराम रामाबरोबर चौदा वर्षे वनवासात राहायला गेले. सीता माताला वनवा वनवासात जायला सांगितले नव्हते, परंतु तिने आपल्या पतीला आधार देण्यासाठी तिच्या भौतिक सुख सुविधा देखील सोडल्या. त्यागाची तीच भावना आजच्या काळातही लागू झाली पाहिजे. आता तुमचे लग्न प्रेम विवाह असो किंवा अरेंज मॅरेज, एक गोष्ट निश्चित आहे की लग्नानंतर मुलगा आणि मुलगी दोघांनाही त्यांच्या काही इच्छा सोडून द्याव्याच लागतात. जर तुम्ही हा त्याग करून तुमच्या जोडीदाराशी जुळवून घेतले नाही तर तुमच्या वैवाहिक जीवनात अनेक अडचणी येऊ लागतात. म्हणून राम सीतेप्रमाणे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये त्यांचे अनुसरण करा. दोन नंबर, निस्वार्थ प्रेम. खरे प्रेम तेच आहे ज्यात तुम्हाला कोणताही छुपा अर्थ नाही, जे पूर्ण निस्वार्थ भावाने केले गेले. भगवान राम आणि माता सीता यांच्यामध्ये असेच प्रेम होते. त्यांनी कोणत्याही वैयक्तिक स्वार्थाशिवाय एकमेकांशी लग्न केले नाही. परंतु आधुनिक काळात बरेच लोक त्यांच्या वैयक्तिक स्वार्थामुळे एखाद्यावर प्रेम करतात किंवा लग्न करतात. उदाहरण, जर कोणी पैशाची लोभी असेल तर तो दिखाव्यासाठी सुंदर आणि परिपूर्ण जीवनसाथी शोधतो. जर तुमच्या प्रेमात काही वैयक्तिक स्वार्थ असला तर ते नाते लवकरच तुटू शकते. म्हणून ज्याच्यावर तुम्हाला निस्वार्थ प्रेम आहे त्यांच्याशीच लग्न करा. तीन नंबर, प्रा प्रामाणिकपणा. भगवान राम आणि माता सीता यांच्या नात्यात पूर्ण प्रामाणिकपणा होता. ते नेहमी एकमेकावर खरोखर प्रेम करतात. इतर कोणत्याही लोभाला बळी पडू नका. त्यांनी एकमेकांना ते वचन दिले ते पाळले. सीतेला वाचण्यासाठी श्रीराम समुद्रात गेले. त्याने अनेक धोकादायक राक्षसाशी लढा दिला होता. त्याचबरोबर रावणाच्या संकेत लंकेत असूनही श्रीराम प्रत्येक क्षणी माता सीतेच्या मनात वावरत असत. आजच्या युगातही लोकांना त्यांच्या नातेसंबंधात प्रामाणिकपणा, निष्ठा आणि बांधिलकीवर भर दिला पाहिजे. जर तुम्ही या गोष्टी पाळल्या तर तुमच्या वैवाहिक जीवनात कधीही समस्या येणार नाहीत. तुम्हाला फक्त प्रत्येक वळणावर तुमच्या जोडीदाराला पाठिंबा द्यायचा आहे. त्यांच्या सर्व दुःखात आणि संकटात त्यांच्यासोबत राहा राहायला हवे. तरच मग लोक तुमच्या जोडीचे उदाहरण इतरांना देखील देतील.
माथा, पाय आणि हाताच्या बोटावरून ओळखता येते की मुलगी किती भाग्यवान आहे. लग्ना अगोदर हे जाणून घ्या. जेव्हा जेव्हा एखादे कुटुंब आपल्या घरासाठी सून निवडते तेव्हा ते अनेक गोष्टींची काळजी घेतात. मुलगी किती सुशिक्षित आहे, तिचे वर्तन वर्तन कसे आहे, तिचा रंग कसा आहे, कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे इत्यादी अशी बरीच चौकशी मुलाचे नातेवाईक करत असतात. तुम्ही पाहिले असेल की जेव्हा एखाद्या मुलाचे लग्न ठरते तेव्हा घरातील स्त्रिया कट्ट बनवतात आणि मुलीला भेटायला जातात. येथे मुलगा फक्त मुलीचा चेहरा किंवा वर्तन पाहतो, परंतु स्त्रिया मुलीच्या कपाळांची, बोटांची आणि पायांची रचना काळजीपूर्वक पाहतात. तर तुम्ही कधी विचार केला आहे का की स्त्रिया असे का करतात? शेवटी मुलीच्या बोटांचे आणि पायांचे आणि कपाळाचे आकार इतके महत्त्वाचे का आहेत? या प्रश्नाचे उत्तर प्राचीन समुद्रशास्त्रात दडलेले आहे. मित्रांनो, या समुद्रशास्त्रानुसार कोणत्याही मुलीच्या शरीराच्या अवयवाची रचना पाहून ती किती भाग्यवान आणि चांगली आहे हे आपण शोधू शकतो. ती तुमच्या घरी आल्यावर काय काय बदल होऊ शकतात? तर चला आपण जाणून घेऊया याविषयी सविस्तर माहिती. रुंद कपाळ असेल तर समुद्रशास्त्रानुसार रुंद कपाळ असलेल्या मुली खूप भाग्यवान असतात. जर अशा स्त्रिया वधू म्हणून तुमच्या घरी आल्या तर संपूर्ण कुटुंबाला याचा फायदा होतो. त्यांच्या घरात पाऊल टाकताच कुटुंबाला सौभाग्य मिळते. तिच्या आगमनाची माने माता लक्ष्मी घरात येते. अशा कुटुंबात पैशाची कधीच कमप कमतरता येत नाही. प्रत्येक कामात त्यांची सून तिच्यासोबत एक चांगले भाग्य घेऊनच येते. डाव्या बाजूला अधिक मोल्स. जर मुलीच्या शरीराच्या डाव्या बाजूला मोल्स किंवा मसाची संख्या जास्त असेल तर ती एक भाग्यवान मुलगी आहे. अशी मुलगी घरी आली की आनंद आणि समृद्धी घेऊन येते. एवढेच नाही तर अशा मुलीशी लग्न करणाऱ्या मुलाचे नशीबही चमकते. या मुलीमध्ये संपूर्ण कुटुंबाचे भाग्य चमकवण्याची एक ताकद असते. पायावर शंख किंवा चक्र. ज्या मुलीच्या पायाच्या तळावर रेषा असलेल्या कमळ, शंख, चक्राचा किंवा आकार असतो, चक्राचा आकार असतो, ती मुलगी राजयोगाने जन्माला आलेली असते. या प्रकारची मुलगी काही मोठ्या पदावर काम करते. ती ज्या क्षेत्रात करिअर करते त्यामध्ये ती टॉप करते आणि त्यांना कोणतेही आव्हान देऊ शकत नाही. त्या खूप जिद्दी स्वभावाच्या असतात. लांब बोटं. ज्या मुलींची बोटं लांब असतात अशा मुली भाग्यवान असतातच, तसेच बुद्धिमान देखील असतात. दुसरीकडे लांब मान असलेल्या मुलां मुलींना लक्ष्मी मानले जाते. अशा मुली सासरी आल्यावर संपूर्ण कुटुंबात प्रगती करतात. त्यांच्याकडून पैशाची कोणतीही समस्या कधीच येत नाही. या मुलीमध्ये घरामध्ये नेहमी आनंदाचे वातावरण राहते. आता पायाची बोटं. ज्या मुलीच्या पायाची बोटे रुंद, गोल आणि लाल असतील तर अशा मुली तिच्या सासरचे घर नेहमी आनंदी ठेवण्यासाठी खूप प्रयत्न करतात. दुसरीकडे ज्या मुलीचा अंगठा ज्या मुलीचा अंगठा जास्त लांब असतो त्या त्यांच्या आयुष्यात अधिक संघर्ष करतात. या मुली खूप प्रामाणिक असतात. त्या आपल्या नवऱ्या नवऱ्यावर खूप प्रेम करत असतात. पायाचे तळवे देव देवाची कृपा नेहमी अशा मुलीवर राहते ज्यांचे पायाचे तळवे साफासारखे सपाट असतात. अशा स्त्रियांना आयुष्यात कधीच त्रास होत नाही. अशा मुलींना जीवनाच्या प्रत्येक वाटचालीत आनंद मिळतो. या मुली नेहमी सकारात्मक विचार करतात. त्या नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करत असतात. आपले कुटुंब आनंदित राहावे यासाठी त्या खूप कष्टसुद्धा करतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. जय माता दी.